संत श्री गाडगेबाबांच्या तीर्थक्षेत्र नागरवाडी इथं संत गाडगेबाबांचा 148वा जयंती महोत्सव भव्य अन्नदान आणि वस्त्रदानानं साजरा करण्यात आला. तर गोपालकाल्याच्या वेळी परिसरात बाबांच्या सुप्रसिद्ध भजनांनी दुमदुमून गेला होता. चांदूर बाजार येथील विद्यमान तहसीलदार गीतांजली गरड समवेत संस्थेचे सर्वेसर्वा बापूसाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते श्री बाबांच्या मूर्तीचं महापूजन करत त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. गेल्या 40 वर्षात संत गाडगेबाबांच्या विचारांना जोपासत या जयंती महोत्सवात सप्ताहभर काकड आरती, सामुदायिक प्रार्थना, भजन, कीर्तन, हरिनाम, अन्नदान, वस्त्रदान, स्वच्छता अभियान राबवण्यात आले. दरम्यान सप्ताही सोहळ्याला दर्यापूर येथील रामेश्वर मालपाणी यांनी उदार अंतकरणानं बांधून दिलेल्या प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा यावेळी करण्यात आली. यानंतर हरिभक्त परायण शाहीर लोणागरे महाराज यांचे काल्याचे कीर्तन, प्राचार्य डॉक्टर अरविंदजी देशमुख यांचे श्री बाबांच्या जीवनावर प्रबोधन, हरिभक्त परायण भरत महाराज रेळे यांच्या सप्तखंजिरीचा कार्यक्रम पार पडला. नागरवाडी इंद्रप्रभूचे शिल्पकार बापूसाहेब देशमुख यांनी हरिनामाचा गजर करत उपस्थित भाविक भक्तांच्या जनसागराला मंत्रमुग्ध केलं. त्यानंतर संचालक सागर देशमुख यांनी सोहळ्याला उपस्थित सर्व गणमान्य अतिथी तसेच दानशूर मंडळी समवेत भाविक भक्तांचे आभार मानले.
सारी दुनिया मिली, गाडगे बाबा मिले, सारी दुनिया मिली. भरली रसाळ वाणी.